नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आम्ही घेऊन आलोय नवरात्री विशेष रांगोळी. हो, नवरात्रीसाठी नऊ दिवस व्रत, वैकल्य, नैवेद्य, पूजा आणि बरंच काही, आणि त्यामध्ये आपल्याला काढायची रांगोळी. सतत नऊ दिवस वेगवेगळ्या रांगोळी काढू शकत नाही आहे. सोपी आणि सुंदर रांगोळी हवी आहे, रोज नवीन नवीन रांगोळी हवी आहे, तर उत्तम पर्याय तुमच्यासाठी. नवरात्रीत दररोज वेगवेगळ्या रंगाची आणि पद्धतीची रांगोळी काढणं खूपच शुभ असतं. पण जर वेळ कमी असेल आणि रेडी रांगोळी तुमची रेडी असेल तर अगदी सोपे डॉट्स, फ्लावर्स, पॅटर्न आणि बरंच काही फेसेस, आकृती वापरून तुम्ही तुमची रांगोळी बनवू शकता. इथे मी ए थ्रीवर प्रिंट घेतली आहे आणि घेतला आहे कॅमलिनचा पेंट मार्कर. आता आमच्या व्हिडिओजवर भरपूर प्रतिसाद येतात या पेंट मार्करने रांगोळी कशी बनवायची, पण बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की वापरायचं कसं. तर पहा, नवीन पेंट मार्कर आणलाय, त्याची जेव्हा निप ही अशी असते ती थोडीशी आतमध्ये प्रेस करायची आणि ह्याला स्मूथली वापरायला सुरुवात करायचं. कालच आम्हाला एक कमेंट आली, thank you ताई तुम्ही हे डिटेलमध्ये कमेंट विचारल्याबद्दल. त्यामुळे आम्ही या रिप्लायसाठी खास करून तुम्हाला या पेनचे सगळे डिटेल देऊ इच्छितो. फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्यासारख्या अशा बऱ्याच मैत्रिणींना ज्यांना इझी क्विक अशी रांगोळी बनवायची आहे आणि सेम पेंट मार्कर वापरून बरेच जण आता रांगोळी बनवत आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये येणारे ऑब्स्टॅकल्स, डाऊट्स हे क्लिअर झालेच पाहिजे. मैत्रिणींनो, हा पेंट मार्कर हा इझी काम करतो. कॉन्सेप्ट समजून घ्या. प्रथम आपण काय करायचो, रांगोळी टाकायचो, ब्लॅक मार्करने रांगोळी ट्रेस करायचो आणि त्यावर नंतर white acrylic paint mark sorry white acrylic कलरने border करायचो, बरोबर. पण इथे आपण काय करतोय, आपली बॉर्डरची स्टेप वाचवावी म्हणून आपण आधीच व्हाईट पेंट मार्करने बॉर्डर करून घेतोय. त्यामुळे ह्या पेनाचा वापर करताना तुम्हाला काय काय खबरदारी घ्यायची आहे. पेन अगदी हलका वापरा, इंक पडते की नाही याची चाचपणी करा, इंक स्मूथली पडली पाहिजे, अगदी खरखर घासून त्या पेनाला वापरू नका. तुम्ही जर खडबडीत त्या पेनाला वापरलात तर तो पेन इंक फ्लश करणार नाही. आता बघा, जर फ्लश का म्हटलंय, कारण इंक जी आहे ती मागच्या मार्करच्या साईडने ती आपल्या निपवर येत असते आणि तीच तिथे आपल्या ट्रेस करताना येते आणि दिसते. तुम्हाला पहिल्यांदा प्रॅक्टिस करायची आहे. जर तुम्ही याच्यावर प्रॅक्टिस केलात तर तुम्ही खूप चांगलं काम करू शकाल. आमच्या मैत्रिणींची जी डाऊट्स होते ते मी तुम्हाला सांगते की ही रांगोळी म्हणजे माझे पेंट मार्कर तेवढं थिक येत नाही. तुम्ही पाहू शकता माझ्या व्हिडिओमध्ये मी कोणतेही स्टेप मिस नाही केलेत, कोणतेही स्टेप हाईड केले नाही आहेत. माझ्या लाईन्स बघा थिक येत आहेत. का माहिती आहे? कारण मी त्या पेनाचा पूर्ण सरफेस यूज करते. जर तू तुम्ही एकदम कॉर्नर टिपने ड्रॉ करायला गेलात किंवा लाईन ड्रॉ करायला गेलात तर तुम्हाला खूपच थिन लाईन मिळतील. पण तुम्ही जर त्या पेनाचा पूर्ण टेप वापरलात तर थिक लाईन नक्कीच मिळून जातील.
आणि हो मैत्रिणींनो, काही हार्ड अँड क्रू किंवा खूप अशी डिफिकल्ट अशी स्टेप नाही आहे, काही मोठं थिअरम नाही आहे हा पेन वापरण्यासाठी. नॉर्मल पेन पण तुम्ही अशाच प्रकारे तर वापरता, फक्त पेंट मार्कर हा आपल्याला स्पॉन्जी असतो, थोडा मऊ असतो, पण हा थोडासा टफ आहे, म्हणून तुम्हाला मे बी प्रॅक्टिस होत नाही आहे. थोडीशी प्रॅक्टिस करा, नक्कीच तो स्मूथली चालेल जेवढा स्मूथली माझा चालतोय. आणि हो, एकदा तुम्ही तुमची डिझाईन ट्रेस केली, पहा मी सुद्धा ट्रेस केल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटाचा सुकण्यासाठी वेळ देते. I think याआधी मी कधी ते मेन्शन केलं नसावं मे बी, पण तुम्हाला सांगू इच्छिते, कॅमलिन पेंट मार्करने जेव्हा तुम्ही बॉर्डर कराल तेव्हा दहा ते पंधरा मिनटं तरी तुम्ही त्या इंकला सुकायला, सरफेस सुकायला वेळ द्या. का माहिती आहे? कारण कधी कधी खूप स्मूथ अशी इंक पडलेली असते तेव्हा तिथे खूप इंक असते आणि ती इंक लवकर सुकत नाही, त्याला थोडा वेळ द्यावा लागेल तुम्हाला, हो की नाही? आणि वेळ दिला तर नक्कीच सुकून जाईल. सुकल्यानंतर काम करायला सुरुवात करा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की सुकली आहे की नाही हे कसं बघायचं, तर हलकासा हात लावायचा आपल्या बॉर्डरला. जर तुम्हाला असं वाटलं की ती बॉर्डर ओली आहे तर काम करू नका, कारण जर तुम्ही त्यामध्ये रांगोळी स्टिक करायला घेतली बट ऑब्वियस त्या इंकलाच चिटकून चिटकून जाईल, हो की नाही? कारण त्यालाच एक ग्लू असतो की नाही, जो पेंट असतो तो सुद्धा स्टिकी असतो, मग त्यावरच रांगोळी नाही का स्टिक होणार? आमच्या बऱ्याच मैत्रिणी आहेत, I think एक दोन जणांनी तर मला फोटो पण शेअर केलेले आहेत की त्यांनाही हा इश्यू झालेला आहे, पण माझ्या व्हिडिओमध्ये तो इश्यू त्यांना दिसत नाही. कारण हेच मी सुकायला दहा ते पंधरा मिनटं देते बॉर्डर सुकायला आणि त्याच्यानंतर मी माझं रांगोळीचं काम करणार आहे. एकदा का तुम्ही खात्री करून घेतली की माझ्या बॉर्डरच्या सगळ्या लाईन सुकलेल्या आहेत तेव्हाच तुम्ही नेक्स्ट स्टेप करायला घ्या. I hope तुम्हाला इतकं एक्सप्लेनेशन पेंट मार्करच्या यूज करण्याबद्दल पुरेसं असेल. आणि म्हणूनच ताई मी तुम्हाला काल तुझा सांगितलं होतं की तुमच्या कमेंट्सला पुरेपूर क्वेरी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच करू. आता इथे पहा, मी स्पेसिफिकली अशी लाईन ड्रॉ केली ज्याच्यात खूप इंक पडली आणि त्या इंक सुकायला त्याला ॲटलिस्ट पंधरा ते वीस मिनटं लागणार आहेत. आपल्याला ती बोन पूर्ण बॉर्डर सुकायला वेळ द्यावा लागेल. तुम्हाला आयडिया येऊन जाईल, एक दोन रांगोळीमध्येच तुम्हाला आयडिया येऊन जाईल की ही रांगोळी किंवा ही बॉर्डर इंक सुकली आहे की नाही. जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की सुकली आहे तेव्हाच तुम्ही पुढचं काम करायला सुरुवात करा. आणि हो, जेव्हा पण तुम्ही रांगोळीनंतर ग्लू लावायला घ्याल, मेक शुअर that तुम्ही जे ग्लू आहे ते नीट व्यवस्थित त्याच्या आतमध्ये अप्लाय करा.
मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी खास आहे. काय ना, स्किन कलर मला बनवता येतोच, पण आपल्या अशा बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्यांना स्किन कलर बनवता येत नाही, ज्यांना स्किन कलर बनवण्याचं टेक्निक इतकं अजूनही अव अवगत झालेलं नाही आहे आणि बघता बघता नवरात्री तोंडावर आली आहे, आपल्याला पटकन रांगोळी बनवायची आहे, तर काय करायचं? इथे एक नवीन ट्रिक. आता बऱ्याच जणी बोलतात की मग ही रांगोळी थोडी राहील. अरे पण रांगोळी नाही राहणार, पण रांगोळीसारखी सजावट करण्यासाठी सुशोभित अशी वस्तू तर असेलच आणि ती आपण रांगोळीमध्येच डेकोरेट करणार आहोत, त्यामुळे नक्कीच ती रांगोळीसारखी इफेक्ट देईल. आता इथे मी काय केलं आहे, स्किन कलरचा एक टिंटेड पेपर घेतला, तो माझ्या फेसच्या साईजमध्ये कट करून घेतला. तुम्ही पाहिलंच असेल, ओ एच पी शीटच्या खाली ठेवून मी त्यावर फेविकॉल एम आरने त्याला स्टिक करून घेतलं, बस. त्यानंतर मी यावर ब्लॅक ॲक्रेलिक कलरचा वापर करत आहे. अगदी छोटे छोटे डिटेल्स जसं कान, नाक, डोळे आणि आपल्या देवीचं सुंदर रूप बनवण्यासाठी मी ॲक्रेलिक कलरचा वापर केलेला आहे. अगदी ही रांगोळी माझी एक तासात बनवून रेडी झाली. एक तास पण मी फारच पुरेसा वेळ बोलते. ट्रेस करण्यासाठी अर्धा तास पण नाही गेला, पाच दहा मिनटात ट्रेस झाली. आणि हे जे छोटे छोटे डिटेलिंग्स आहेत ते थोडे करण्यामध्ये थोडा पंधरा वीस मिनटं गेली, बाकी काही नाही. बाकी पूर्ण रांगोळी अर्ध्या तासात रेडी. हे नऊ दिवस नवरात्रीसाठी खास आहेत. तयार केलेल्या रांगोळी डिझाईन्स आत्ताच करून ठेवा, जे आपण पुढच्या आठवड्यात वापरू शकतो, ज्यामध्ये कलश, लक्ष्मीचं चरण, फुलांची सजावट, देवीचे नवीन नवीन रूपाची झलक अशा सगळ्या डिझाईन्स तुमच्या घराच्या प्रांगणात दिसल्या पाहिजेत. दरवाजाच्या अवतीभोवती तुमच्या रांगोळीचा सडा आणि रांगोळीने सुशोभित असं असलं पाहिजे. पूजेचं जा पूजेची ठिकाण आणि जिथे जिथे आपण नैवेद्य ठेवतो किंवा बऱ्याच काही गोष्टी घटस्थापन करतो, या सगळ्या गोष्टींभोवती मैत्रिणींनो रांगोळी लागते. आणि मी तर हेही ऐकलं आहे की घटस्थापना केल्यानंतर कोणतीही घट किंवा वस्तू किंवा तिथे मांडलेले देवीचे मूर्त्या या हलवल्या जात नाहीत नऊ दिवस. मग नऊ दिवस जर हलवणार नसू तर अशी रांगोळी तुम्हाला तर नक्कीच हवी असेल जी र नऊ दिवस टिकून राहील आणि नऊ दिवस पुसायची गरज लागणार नाही, किंवा अशी सजावट जी नऊ दिवस तुम्ही तशीच्या तशीच मांडून ठेवू शकता. चला तर मग वाट कशाला बघताय, आजच एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची O H P sheet stationery शॉपमधून आणा, कॅमलिनचा मेटल पेंट मार्कर आणा आणि बनवायला सुरुवात करावं, ज्या नऊ दिवस तुम्ही आरामशी मांडून ठेवू शकता. या अशा रांगोळ्या ज्या घराला तर शोभा देतातच, सकारात्मक ऊर्जा आणतीलच, पण तुम्हाला बनवण्यासाठी वारंवार खटपट करायची गरज नाही लागणार. रंगांची इकडे तिकडे कन्फ्युजन नाही होणार, सारखी सारखी ती रांगोळी पुसली नाही जाणार, घरभर रांगोळीचा पसारा नाही होणार. आता इथे पहा, मी जेव्हा हात लावला ना तेव्हा इंक सुकलेली नाही आहे, म्हणजे आपल्याला पुढचं काम करायचं नाही आहे. अजून पंधरा मिनटं वाट बघू, परत हात लावून बघू आणि तेव्हा जर तुम्हाला असं वाटलं की अजून ती सुकलेली नाही आहे तर सुद्धा त्याला काम करायला सुरुवात करायची नाही आहे, तुम्हाला सुकून द्यायचं आहे पंधरा ते वीस मिनटं. नंतर थोड्या वेळाने परत तुम्ही चेक करा, प्रत्येक लाईनला हात लावा आणि जर जेव्हा तुम्ही कॉन्फिडंट असाल ओके आता ही रांगोळी पूर्णपणे त्याच्यावरची इंक सुकलेली आहे आणि नंतरचं काम करायला सुरुवात करा. मैत्रिणींनो, ही रांगोळी बनवून आणि हे जे मुखवटा किंवा हे मुख बनवून मी काय करणार आहे माहिती आहे का? नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या रंगांवर हे देवीचं जे रूप आहे ते सजवणार आहे. कसं? त्याची छोटीशी झलक मी या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर मला नऊ वेगवेगळे रंग दाखवायचे होते, पण नऊ रंग ॲट अ टाईम जर आत्ताच मी तुम्हाला सगळे दाखवून टाकले तर मजा नाही येणार, कारण आम्हाला नऊ रंगांचे अजून बरेच व्हिडिओ आमच्या चॅनल थ्रू आणायचे आहेत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये बघा, मी आता त्यावर व्हाईट रंग भरलेला आहे. नुसता मुखवटासुद्धा किती सुंदर दिसतो गुलाबी रंगांवर, आणि गुलाबी रंगांचे हे जे रेडी केलेले मी जे रेडी पॅचेस आहेत रांगोळीचे ते सुद्धा मी मांडलेले आहेत. ते पहा कसे दिसत आहेत, सुंदर अशी रांगोळी रेडी होते. अगदी गुलाबी म्हणू नका, लाल म्हणू नका किंवा वेगवेगळे कलर म्हणू नका, वेगवेगळ्या रंगसंगतीवर हे डिझाईन सुंदर आणि अप्रतिम दिसतं. हे माझं मत आहे. तुम्हाला आमच्या या रांगोळीबद्दल काय वाटतंय? अगदी सोपी आणि अगदी नऊ दिवस टिकेल अशी रांगोळी ही आहे की नाही? तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही डिझाईन कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला डिझाईन भेटत नाही आहेत, नवरात्री कॉम्बो डिझाईन्स हवेत तर नक्कीच आम्हाला व्हॉट्सअप ग्रुप आमचा जॉईन करा आणि आम्हाला डी एम करा, आम्ही नक्कीच ते अवेल करून देऊ. भेटूया अशाच भन्नाट आणि वेगवेगळ्या आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मैत्रिणींनो काय करायचं आहे माहिती आहे ना तुम्हाला? रांगोळी बनवून ठेवा, कारण पुढच्या आठवड्यापासून नवरात्री सुरू होते. धन्यवाद.